घरकुलाचे थकीत हप्ते मिळावेत म्हणून नगरपंचायत समोर धरणे आंदोलन. नांदेड जिल्ह्यातील माहूर येथे घरकुल संदर्भातील विविध मागण्यांसाठी गावकऱ्यांनी नगरपंचायत कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. माहूर शहरातील पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सन दोन हजार सतरा पासून लाभार्थ्यांना अनुदान मिळालेले नाही. प्रलंबित घरकुल अनुदानाचे हप्ते तात्काळ वर्ग करण्यात यावे अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली. तसेच घरकुल योजनेतील कथित घोटाळ्याची सखोल चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी ही मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. मागण्या मान्य न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा लाभार्थी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
माहूर शहरातील लाभार्थ्यांचे जवळपास सात ते आठ वर्षापासून जे पैसे नि- प- प्रलंबित आहेत, त्याकरिता येत्या दोन मार्चला आम्ही पुन्हा आमरण उपोषण करणार आहोत. माहूर नगरपंचायतमध्ये जे दोन कोटीचा जे अपहार झालेला आहे, त्या अपहाराची तात्काळ चौकशी करण्यात यावी आणि दोन फेब्रुवारीच्या आत माहूर नगरपंचायत हद्दीतील सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये त्यांची उर्वरित घरकुलाची अ, जे निधी आहे ते तात्काळ जमा करण्यात यावा. अन्यथा दोन फेब्रुवारीच्या पासून आमचं आमरण उपोषण सुरू राहील आणि कारवाई जोपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत तोपर्यंत आमचं उपोषण मागं घेणार नाही.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.